त्यावेळेस आलो तर काय होतं, मालपुवा होतो स्वीट स्वीटमध्ये. रविवारी आलो होतो. आज कोणता डे आहे? थर्सडे. आज श्रीखंड आहे. श्रीखंड भाऊला खूप आवडलं. फणसाचं लोणचं आहे, एवढं छान लागत आहे ना, मस्त. हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. आणि आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर कुठे चाललो? तर चला मग हॉटेलमध्ये चाललेलो आहे आम्ही. आणि मस्त असं छान छान असं जेवण आहे, नक्कीच दाखवते तुम्हाला समोर. तर आज सकाळी वगैरे काही शूट केलेलं नाही आहे, वेळच नव्हता. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे साडेआठ. बघू शकता मी ड्रेस घातलेला आहे, एकदम सिंपल सोबर. म्हटलं चला, मागे एकदा गेलेली होती तर माझ्या बहिणीच्या मुलीचा वाढदिवस होता तिथे, आणि तेव्हा मी काही चॅनल चालू केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आज तुम्हाला या ब्लॉगला मिळेल. तर चला आपण काय काय केलं मजा ते बघूया. तर इथे गाडी रेडी आहे आमची, गाडीवर पाणी वगैरे मारून घेतलं, नंतर मग निघालो. तर इथे आमच्या घरापासून जाण्यासाठी इथे आम्हाला अर्धा तास ते ला तरी लागलेला आहे, कारण की रोडचं काम वगैरे चालू आहे. आणि आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. बघू शकता मागे स्टॅच्यू दिसत असेल. एंट्री खूप छान आहे, पण जास्त काही शूट घेता आलं नाही, कारण की यांच्या कंपनीचे लोक तिथे उभे होते आणि ते व्यवस्थित नाही वाटत होतं. आणि मग बघू शकता आतमध्ये सुद्धा खूप छान असं आहे, बघ दिसत असेल तुम्हाला. आणि हा बघा दरवाजा, म्हणजे खूप छान असं कोरीव काम वगैरे आहे इथे. ते बाजूला दिसत असेल तर ते जे आहे तांब्याचं वगैरे ठेवलं आहे, ते पानं आहे, खायची पानं तिथे ठेवलेलं आहे सगळं. नंतर हे बांगड्याचा स्टॉल आहे, तुम्हाला पैसे देऊन परचेस करू शकता तिथे. नंतर हे बैलाचे स्टॅच्यू, छान मंदिर खूप छान असं वाटत होतं. आणि इथे आतमध्ये छान असे जे म्हणजे टेबल वगैरे लावलेले आहे. तुम्हाला आधीच रिझर्व करायचे असेल तर तुम्ही रिझर्वसुद्धा करू शकता, म्हणजे वेळेवर जागा वगैरे नाही मिळाली तर तर ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता, तीसुद्धा सोय आहे. नंतर इथे तुम्हाला बर्थडे वगैरे सेलिब्रेशन करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, लिमिटेड लोकांमधले वगैरे छान असं देतात ते डेकोरेट वगैरे करून.
चला, आम्ही आलेलो आहे इथे विष्णूजी की रसोई.
आणि चला
हे सुंदर असं वातावरण आहे, बघू शकता बैल. आणि इकडे बघा, चला इकडे मुलांना खेळण्यासाठी आहे. चल, कसं वाटत आहे तुला?
छान वाटत.
छान वाटत आहे? हा,
त्याच्यामुळे चांगलं नाही वाटत.
नाही रे, छान वाटत एवढं काय त्याच्यात. बैल कसे वाटले तुला?
जसे राहतो
जसे राहते तसे मंदिर बघा किती सुंदर वाटत आहे. हा बैल ओरिजिनल ओरिजिनल बैल है ना.
मंदिर नाही आहे. नाही.
हा आपण आलो होतो ना आधी, केव्हा आलो होतो?
हा. हो. नाविन्याच्या.
नाविन्याच्या बर्थडेला आलो होतो. इतकं छान
पण तेव्हा एक इन्सिडेंट झाला.
तेव्हा इन्सिडन्स झाला होता. म्हणजे माझ्या बहिणी भावाची मुलगी आहे, तिला लागलं होतं खेळताना, त्याच्यामुळे थोडंसं सांभाळूनच खेळशील आता, नाही का, आहे की नाही?
तुला जाऊ थोडस खायला.
नाही माझ्यासोबत नाही, आम्ही माझ्यासोबत, मी एकटी आहे, ते लोक जेंट्स लोक खाणार आहे पान भाऊ, मी एकटीच आहे ना, मग आपण सोबत थोडी आहे.
खा. सगळे लोक मुलं इकडे.
आज मस्तपैकी स्नॅक्समध्ये काय रे, साबुदाणा वडे आहे ना, साबुदाणा वडे आहे, बघू शकता, मस्त एक नंबर. इथेच थांब ना पार, इथेच थांब ना, घे इथे, इथे ठेव.
दादूला खोकला आहे.
स्नॅक्समध्ये आम्ही घेतलेला आहे साबुदाणा वडे. मागच्या वेळेस काय होतं पार?
वडे, कांदे भजे,
नाही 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 नाही, पकोडे होते हा ना, आता वडे आहे, साबुदाणा वडे आहे.
पकोडे.
मम्मी.
हम्म इकडे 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 तिकडे हात नाही लावू, स्वच्छ हात. भाऊ इकडे.
इच्छे बोरं पानशे का?
मागच्या वेळेस आम्ही आलेलो तेव्हा पकोडे होते हो ना भाऊ, जेव्हा नाविन्याच्या बड्डेच्या वेळेस आलो होतो. आणि आज मस्त साबुदाणा वडे इतके छान आहे ना, क्रिस्पी.
मी पिऊन बघतो.
काय
मागच्या वेळेस,
जलजिरा होतं,
आता अलगच आहे.
आता माहित नाही काय आहे. हा बघू शकता, हे पन्ना आहे मला असं वाटते, हे पन्ना आहे, आंब्याचं पन्ना. चला आता
माझं नाव विचारलं त्यांनी, मी बोललो ते.
हा छान. आता हे वडे मी खाऊन घेते. हे बघा इकडे मस्त असे बर्थडे वगैरे करायला येतात, छान स्पेशली टेबल वगैरे देतात. आम्ही पण एकदा बर्थडेलाच आलेलो होतो, त्यामुळे छान असं कार्यक्रम करण्यासाठी एक नंबर असा स्पॉट आहे, नक्की या. तर आता साबुदाणा वडे खाऊन घेते मी आणि मग पुन्हा भेटते. बघा मस्त असे धिरडे गरमागरम चालू आहे, बघू शकता. टेस्ट सांगते, टेस्ट खूप मस्त आहे धिरडे.
चला आता धिरडे वगैरे खाऊन झाले, एक दोन खाल्ले आणि आता घेतो आम्ही जेवायला. मस्त झाले होते. खाल्लं भाऊ धिरडं? किती खाल्ले? एक खाल्ला? तुझं पार एक. रिलॅक्स. चला आता जेवण घेऊ. कुपन घेतलेलं आहे, कुपन काढावं लागतं इथे.
श्रीखंड आहे, कधी पण घ्या, अनलिमिटेड आहे.
काय श्रीखंड?
श्रीखंड आहे, अनलिमिटेड आहे, कधी पण घ्या.
अच्छा, इथनंच कुठनं घ्यावं लागेल?
माझंच करू.
अच्छा, देऊन द्या ना आताच याच्यामध्येच दे भाऊ प्लेट हे दे. चला आम्ही आता जेवण आणलेलं आहे, बघू शकता इथे दाखवते तुम्हाला. भरपूर असं सलाद होतं. मी इथे फणसाचं लोणचं घेतलेलं आहे. आ, हे आहे शेंगदाण्याचा ठेचा, हे जवसची चटणी, लसण भाजलेलं, श्रीखंड. आ, ही कशाची भाजी आहे रे पार्थ? बघ बरं, ही खाऊन बघ बरं तुझी कोणती भाजी घेतली तू,
घेतल्या सगळ्याच.
कशाची आहे बघ बरं ते. आणि ही आहे मस्त गरमागरम कढी. इथे पोळी घेतली आणि इथे भाकर,
गरम गरम
काहीतरी वांग्याची आहे.
वांगी नाही आहे. आणि इथे आहे मस्त असं सलाद. चला आता जेवण करून घेऊ. भाऊ कसं आहे जेवण?
छान आहे.
छान आहे ना? चला आम्ही जेवतो आता. इथे कॅमेरा ठेवता नाही येत आहे, मला असंच बसावं लागणार आहे. काही खाते का रे तू जेवणासोबत?
एक्सपेरिमेंट.
कशाची भाजी आहे बघते. त्या दिवशी वेगळा मेनू होता.
पण यांच्याकडची आहे मस्त नरम नान,
हम्म नाही
तिथे आपल्याला डिसाईड करण्यात टाइमपास नाही करायला लागत.
हम्म हे बघा नान पण मिळते इथे मस्त.
नरम नरम
भावेशला खूप पण नान मस्त आहे.
आराम आरामात बनवते ना,
हम्म आरामात जेवा, काही घाई नाही आहे. ऑर्डर द्या आणि वाट पहा. हे कशाची भाजी आहे समजूनच नाही राहिलं.
पण आहे छान, छान आहे.
हम्म
हे लोक कुठे बसले का?
हे बघा
हा दिसले दिसले.
दिसलं ना? फणसाचं लोणचं पण छान आहे. कसं करतात यार, खूपच मस्त.
तुला करायचं आहे का?
हो ना,
युट्यूब वर बघायचं.
मस्त आहे लोणचं वगैरे, चमकत आहे चेहरा. फणसाचं लोणचं आहे, एवढं छान लागत आहे ना.
मस्त सलादनीच.
इथे रोज अलग अलग टाईपचे दुकान लागते ना.
हा, इथे सलादनीच पोट भरून जाईल एवढं मस्त असं सलाद. हा हा
काय काय घेतलाय का?
लसण खा भात. अरे उजव्या हातात घ्या. कढी पिऊन पाहू.
हा हा माझ्या तर याच्याने हा हा अशी आहे.
हा, कढी पण छान आहे, एक नंबर. त्यावेळेस आलो तर काय होतं, मालपुवा होतो स्वीट स्वीटमध्ये. रविवारी आलो होतो. आज कोणता डे आहे? थर्सडे. आज श्रीखंड आहे. श्रीखंड भाऊला खूप आवडलं, खूप छान.
छान आहे, एक नंबर.
हा, श्रीखंडच खूप आवडलं याला. जेव. नान पण मस्त असा नरम आहे आणि नानच घेतलेला आहे ना भाऊ?
हा,
तुला नान दाखव, नान तर दाखव.
सध्या पोळी खातो.
हम्म, भावेशने नान आणला होता, मी खाऊन घेतला.
ठीक आहे.
चिटिंग केली मी केली मी भावेश सोबत. <laughs> भावेशने नान आणला, मी त्याच्याजवळचा घेऊन घेतला. त्याला खूप आवडते नान. आम्ही बाहेर पण गेलेलो तर त्याला नान रोटी खूप आवडते. चला आता मी पटापट मस्त असं जेवण करून घेते. खूप छान झालेलं आहे स्वयंपाक आणि छानच असतो आणि प्युअर व्हेज राहते इथे आणि खूप टेस्टी आहे. फार तर नको खाऊ एकदम. चला आता आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो.
हुशार पण
हा, हे बघा,
शंभरच मोबाईलच्या आजूबाजूने आहे.
हे बघा, तर इथे मस्तपैकी स्नॅक्स मिळते आणि इतकं सुंदर आहे ते कौलारू केलेलं आहे, बघू शकता.
एवढे मोबाईल चार्ज झाले.
हे बघा, तिथे छान मस्तपैकी असं स्नॅक्स मिळते. चला मस्तपैकी हे शॉप आहे धातू उद्योग. चला चला इथे जाऊ आपण. इतकं सुंदर आहे इथे शॉप आहे हे vishnu ji ki rasoi मधलं आणि इतकं सुंदर सुंदर आहे ना हे गोट्याचं, बघू शकता. हे चूल कितीला आहे दादा हे? रेट वगैरे लिहिले खाली लिहिले आहेत का?
मावशी हे कितीला आहे?
उखळ आ बाजूला भाऊ, डोकं बाजूला.
त्या सर्व वस्तू पाचशे पाचशेला आहे.
पाचशेला हे.
हे दाखवा, हे एक प्रोडक्ट चांगलं आहे.
हा, हे कितीला आहे? बापरे, किती जड आहे, जबरदस्त. ते कोरीव काम आहे. वाव, बघ किती जड आहे.
मम्मी
तीन हजार रुपयाला आहे, तीन हजार.
प्युअर.
मम्मी
प्युअर आहे.
कोणतं घेऊन जातो?
हा,
देखो नीचे.
हा, हे जुने उखळ
हिरवेवाले.
बघा, चार हजार पाचशे. काय आहे ह्याच्यात? हरणाचं हे आहे मला असं वाटतंय. इकडे उखळ आहे, पावशी दोनशे. हे उखळ आहेत, हे छोटे छोटे छान आहे पण, है ना. हे बिंद्रा पण छान वाटत आहे असं बाजूला. हे बिंद्रा पण हे बघा, पण हे खूप कॉस्टली वाटत आहे,
त्याच्या अंदर अजून असं अशा वस्तू कसलेच.
कॉस्टलीच राहते ना. खूप सुंदर आहे इथे कलेक्शन, जबरदस्त, खरंच कॉस्टली तेवढंच आहे. वजन म्हणजे असे वजनी आहे, वजनदार आहेत.
वजनदार आहे, सगळ्या वस्तू वजनदार आहे ना.
कितीला?
ऐंशी रुपयाला.
अच्छा, प्युअर आहेत ना सगळं.
प्युअर आहे, सगळं प्युअर.
हां,
पॉलिश आहे. असं कासाची घंटी, कास्याचं हे, कास्याची घंटी आहे, ती पंधराशेला आहे.
हे पकडा ते
ती कासाच्या घंटीचा आवाज खूप सुंदर आहे.
कितीला?
पंधराशेला.
हे जबरदस्त वजनी आणि बघू शकता, खूप मस्त असे आहे. आणि हा साचा, हा
साचा प पंधराशे दोन हजार असा आहे साचा.
ते प्युअर वजनी आहेत ना सगळं.
हो, प्यु वजनदार आहे सगळं.
मागे आम्ही रविवारी आलेलो तर तेव्हा हे बंद होतं मला असं वाटतं.
हम्म. रविवारी कधीच नाही, सोमवारी असते, सकाळचं असते ते. किंवा मी नसेल तर शॉप बंद असं लवकर झालं असं बंद आहे. मी लवकर गेली होती.
अच्छा अच्छा, नाही आम्ही रविवारी आलो होतो.
आता अचानक हा
नाही आताच्या नाही, तेव्हा होतं रे मागच्या महिन्यात बड्डेच होता, आम्ही बड्डेला आलो होतो.
तर मी मी लवकर गेली असेल, नाही तर माझ्याशिवाय कोणी शॉप राहतच नाही.
अच्छा अच्छा,
आणि हे साडे अकरालाच बंद होतं.
विष्णूजी की रसोईमध्येच आतमध्ये एक हे आहे, शॉप आहे. तर छान असं कलेक्शन आहे, छान म्हणजे हेवी असं. तर पुस्तकांचं सुद्धा खूप छान असं कलेक्शन आहे. तिथनं मी एक पुस्तक घेतलं आणि एक छोटीशी वाटी घेतली अन्नपूर्णा माता ठेवण्यासाठी. तर खूप मस्त असं वाटत होतं. तर नक्की तिथे भेट द्या. आणि जे आहे तिथे अनलिमिटेड जेवण, तर खूप सुंदर असं होतं.
हे मस्तपैकी असं पुस्तक घेतलं आणि ही वाटी घेतली छान छोटीशी. चला आता याला गार्डनमध्ये घेऊन जाऊ थोडंसं. कार वगैरे आहे मुलांना खेळण्यासाठी. तर आमचं जेवण झालं. चल तिथे सोप वगैरे आहे, खाऊन घेऊ आपण. चल हे पहा इथे ओला आहे. चला सोप वगैरे खाऊ, मस्त आहे तिथे. जेवण झाल्यावर सोप खाल्लीच पाहिजे नाही का. इथे बघा पान, हे ला इथे मस्त पान बनवू आता जेवण वगैरे झाल्यानंतर. पान तू भाऊ तू खाशील? बघा मस्त असं डेट तोडायचं याचं.
देखते.
असं देठ थोडासा. आता याच्यात काय लावू रे? हे आहे का हे चुना आणि याचं पाणी दुरून घे, दुरून घे.
हो.
दोन बनवत आहे मी. आणि हे काय
अजून काही
कक्का.
चमन, चमन बहार
जास्त नको टाकू. बस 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 बस. माझ्या पानमध्ये जास्त
आणि हे चुना आहे, चुना त्याच्यामुळे आपण जास्तच घेऊ, तोंड वगैरे आला तर. सोप पान स्वतः तयार स्वतः तयार करा आणि घ्या. हम्म, बस छान. हे घे थोडंसं गोवा नाही. आता हे
पकडे
पकड हे असं एक मिनटं चालूच ठेव पाय. मला असं करायचं, असं करायचं मस्त असं. आणि हे चला चाललेलो आहे मस्तपैकी. आले का? हे आहे का गाडी?
अंदर नाही ना गाडी. विचार त्यांना फोनला.
चला आता झालेलं आहे जेवण वगैरे, आता निघतो आम्ही मस्तपैकी. आम्ही आलेलो आहे घरी आणि मस्तपैकी असं जेवण झालं. आणि मी हे घेतलं, बघू शकता मस्त असं आहे, ऐंशी रुपयाचं झालं.
किती आहे?
खूप जाड आहे देवाजवळ ठेवण्यासाठी. आणि हे पुस्तक घेतलं. तर आज खूप मज्जा केली. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर
subscribe.
Bye, good night. Video आवडला तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, कारण की व्हिडिओ बनवणे, एडिट करणे खूप वेळ लागतो. छानशी एक कमेंट करा जेणेकरून मला असा उत्साह वाटेल की नवीन नवीन व्हिडिओ मी बनवले पाहिजे. आणि प्लीज निगेटिव्ह कमेंट करू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकनला नक्की प्रेस करा. बाय.